शिरपूर तालुका वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता मेळावा संपन्न. सविस्तर वृत्त असे की शिरपूर तालुक्यातील शासकीय रेस्ट हाऊस येथे दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कार्यकर्ता मेळावा धुळे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. या कार्यकर्ता मेळाव्याचे प्रमुख पाहुणे धुळे जिल्हा संघटक शंकरांना खरात तसे धुळे जिल्हा उपाध्यक्ष मुकुंद माणिक सीताराम वाघ यांच्या उपस्थितीत जिल्हाध्यक्ष यांनी येणाऱ्या विधानसभेत शिरपूर तालुक्यात वंचित आघाडी आपला उमेदवार देणार असल्याचे जाहीर केले व कार्यकर्त्यांना तशा सूचना करत मोर्चा बांधणी करून कामास सुरुवात करा असे आदेशित केले. यावेळी जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, संघटक शंकरअण्णा खरात यांच्या हस्ते तालुकाध्यक्ष अर्जुन वाघ यांनी तालुका कार्यकारिणीचा विस्तार केल्याने खालील पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. तालुका प्रवक्ता सिद्धार्थ वाघ, तालुका उपाध्यक्ष संग्राम बनकर, रामकृष्ण राजपूत, सुनील पावरा, तालुका सचिव अमीन पिंजारी, निलेश रणदिवे, सहसचिव समाधान माळी, कार्याध्यक्ष वसंत भील, इंद्रसिंग वाघ, संघटक धनराज वाघ महासचिवपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी कार्यक्रम यशस्वीतेसाठी तालुकाध्यक्ष अर्जुन वाघ, सिद्धार्थ वाघ, आकाश पवार यांनी परिश्रम घेतले.
आज शिरपूर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी धुळे जिल्ह्याच्या माध्यमातून या ठिकाणी नवीन तालुका कार्यकारिणी नियुक्त करण्यात आलेली आहे. तालुका अध्यक्ष म्हणून अर्जुन वाघ यांची तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे आणि त्याबरोबर त्यांचे अनेक सहकाऱ्यांनी या ठिकाणी पदभार हा स्वीकारलेला आहे. त्या अनुषंगाने आज शिरपूर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीची मीटिंग घेण्यात आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये लवकरच महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका लागणार आहेत. या विधानसभेची निवडणूक पूर्वतयारी म्हणून सुद्धा या कार्यकारिणीकडे आणि या आजच्या मीटिंगकडे बघण्यात येत आहे. वंचित बहुजन आघाडी संपूर्ण ताकदीने संपूर्ण महाराष्ट्रासह शिरपूरमध्ये सुद्धा उमेदवार उभा करून निवडून आणायचा हमखास प्रयत्न करणार आहे.